आणि आता बातमी Palghar जिल्ह्यातनं आहे. खोडाळा ग्रामीण रुग्णालयात एक धक्कादायक दृश्य दिसून आलं. रुग्णालयातील बेडवर चक्क कुत्रे आराम करताना दिसत आहेत आणि यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. डॉक्टर, परिचारिका आणि कर्मचारी उपस्थित असतानाही असा प्रकार घडल्यानं प्रशासनाचा निष्काळजीपणा समोर आलाय. रुग्णालयातील स्वच्छता आणि सुरक्षिततेचा बोजवारा उडाल्याचं हे चित्र आहे. Palghar च्या खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्रातलं हे धक्कादायक दृश्य, रुग्णालय प्रशासनाचा निष्काळजीपणा. या संदर्भातले अधिक अपडेट्स आपण घेणार आहोत. आपले Palghar चे प्रतिनिधी मनोज सातवे आपल्या सोबत जोडले गेले. मनोज.
सौरभ, Palghar जिल्ह्यातला मोखाडा हा दुर्गम भाग आहे आणि मोखाडा तालुक्यातला खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्राचा हा धक्कादायक प्रकार आहे. या ठिकाणी रुग्णांना उपचारासाठी आणलं जातं. त्या रुग्णालयातल्या कॉटवर चक्क कुत्रा झोपलेला असल्यामुळं नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी दुर्गम भागातून जे रुग्ण येतात त्यांना वेळेवर उपचार मिळत नाहीत किंवा ज्या आरोग्य सेवा मिळायला पाहिजे त्याची वानवा असते. नेहमीच या ठिकाणावरून रुग्णांना जव्हार किंवा नाशिकला देखील उपचारासाठी न्यावं लागतं. मात्र रुग्णालयाची व्यवस्था ठीक असताना देखील या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था आणि जे नियंत्रण अपेक्षित असतं ते नाही आणि त्यामुळं या ठिकाणी चक्क रुग्णांना झोपण्यासाठी असलेल्या बेडवर कुत्रा झोपलेला होता आणि ही एका सजग नागरिकाने या संदर्भातल्या चित्रीकरण केलं आणि प्रसारमाध्यमांना या संदर्भातली माहिती करून दिली, जेणेकरून रुग्णालय प्रशासनाचा जो बेजबाबदारपणा आहे हा बेजबाबदारपणा शासनाच्या लक्षात यावा यासाठी या आता नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातो.
निश्चितच या संदर्भातले अधिक अपडेट्स आम्ही मनोज तुमच्याकडनं घेऊ. तुर्तास धन्यवाद.